महत्त्वाची मोठी बातमी आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी संत नामदेव महाराज संस्थान येथे येऊन दर्शन घेतलेलं आहे. मंदिर समितीकडून त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. उमरज संस्थानाला तीर्थक्षेत्र ब चा दर्जा मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करतील, असंही त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिले. दरम्यान ते काय बोलले ते देखील पहा.
केंद्रातलंही सरकार आपलंच आहे, राज्यातलं सरकारही आपलंच आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करूच नका की आमच्या सर्वांची जिम्मेदारी आहे या तीर्थक्षेत्राला दर्जा प्राप्त करून द्यावा, ब दर्जा. आणि त्याकरता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असोत, मुख्यमंत्री असोत किंवा गरज पडली तर प्रधानमंत्री सुद्धा असोत, जरूर आपण उमरज आता एक लहान क्षेत्र राहिलेलं नाही आहे. उमरजचं काम पाहिल्यानंतर याला आज फार मोठा दर्जा प्राप्त झाला सांगायची गरजच नाही. एवढं प्रचंड काम आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि त्यामुळे हे सरकार हे देवाला मानणार आहे, ईश्वराला मानणार आहे आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे धर्म की रक्षा ये हमारा फर्ज है. आणि त्यामुळे या तीर्थक्षेत्राला ज्या ज्या सवलती देऊन इथे येणाऱ्या भाविकांची सोय होणार आहे, त्या सगळ्या गोष्टी करण्याकरता आपलं हे सरकार कटिबद्ध आहे, ते मला या ठिकाणी मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्या ठिकाणी अन्य काही गोष्टींचा आपण उल्लेख केला मगाशी, त्यामध्ये प्रामुख्याने आपण या ठिकाणी गोशाळेचं काम असो, वारकरी शिक्षण देण्याचे कार्य आहे, बांधकामाचा विषय असो, त्याचबरोबर संस्थाला जोडणारा उमरज दगड सांगवी ते माळाकोळ रस्ता असो, एक भक्तनिवास व भोजन कक्षाचा विषय आपण सांगितलेला आहे. हे सगळे विषय जिल्ह्याच्या पालकमंत्री या ठिकाणी आल्यावर किंवा मुंबईला आम्ही गेल्यावर त्यांच्या स्तरावर ही बैठक लावू आणि सगळ्या सवलतीचा मान्यता त्यांच्या स्तरावर आणि मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन हे विषय मार्गी लावण्याकरता जरूर आपण त्याच्यामध्ये हातभार लावू. हा या ठिकाणी संकल्प आहे आमचा. हा या ठिकाणी आम्हा सर्वांची मनापासून इच्छा आहे की तीर्थक्षेत्र खऱ्या अर्थाने आगामी काळामध्ये मोठं तीर्थक्षेत्र म्हणून समजलं जावं आणि महाराष्ट्रामध्ये केवळ नांदेड जिल्हाच नव्हे तर समस्त मराठवाडा आणि महाराष्ट्र उमरजला दर्शनाकरता आगामी काळात येणार आहे हे सांगण्याची गरज नाही. आणि त्यामुळे या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला निश्चितच अनन्य महत्त्व आहे आणि ते महत्त्व लक्षात घेता आगामी काळाची चाहूल आपल्या सर्वांना आहे, हे लक्षात घेता या सगळ्याचा विकास करणं आम्हा सर्वांचं परम कर्तव्य आहे. आणि शेवटचा आखरी जो विषय है महाराज जी, आपने यहाँ पर कहा है, कलशारोहण कार्यक्रम 108 कुंडी विष्णुदास यज्ञ, श्रीमद भागवत कथा अशा या विविध धार्मिक कार्यक्रमाला या ठिकाणी ज्यांचा आपण या ठिकाणी अतिशय सुंदर असं भागवत कथेच्या माध्यमातून मार्गदर्शन आपण या ठिकाणी ऐकलं. परमादरणीय देविकानंदजी ठाकूर महाराज राहणार वृंदावन, त्याचबरोबर आपले संत एकनाथ महाराज उमरजकर आज या उमरजमध्ये लाखोच्या संख्येने आज मोठ्या प्रमाणावर एकत्र झालेले सर्व भाविक मंडळी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांना जय श्रीराम. मैं महाराज जी आपका.